स्वागत आहे भारतातील सर्वात मोठ्या मेट्रो प्रशिक्षण केंद्रात, मुंबई मेट्रो प्रशिक्षण संस्था. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने मानखुर्दमधील मंडाळे येथे उभारलेलं हे अत्याधुनिक सिम्युलेशन आधारित प्रशिक्षण केंद्र. इथे तंत्रज्ञान आणि प्रत्यक्ष अनुभव याचा अचूक संगम घडतो. या जागतिक दर्जाच्या सुविधेचे केंद्रबिंदू दोन अत्याधुनिक मॉड्यूल्स, ड्रायव्हिंग मोशन सिम्युलेटर आणि मेंटेनन्स सिम्युलेटर. इथे मेट्रो ट्रेन चालवण्याचा अगदी खराखुरा अनुभव मिळतो. वेग वाढवणे, ब्रेक लावणे, वळणे, गर्दीच्या वेळेतील ताण, आपत्कालीन परिस्थिती, सगळं अगदी रिअल टाइम मध्ये. इथे ड्रायव्हर्स फक्त प्रशिक्षित होत नाहीत, ते घडवले जातात. मेंटेनन्स सिम्युलेटरमध्ये ट्रेनची प्रत्येक यंत्रणा, प्रत्येक सर्किट हाताळायला शिकवलं जातं. HVAC, traction motor, brake, bogie, दारांच्या प्रणाली, automated train control, metro train सुरळीत धावण्यासाठी जे काही लागतं ते इथे शिकता येतं. स्मार्ट क्लासरूम, AR/VR modules आणि रिअल टाइम डायग्नॉस्टिक्स हे आहे कौशल्य विकासाचं भविष्य. भारताचे युवक आपल्या भविष्याचे शिल्पकार आहेत आणि कौशल्य विकास हा त्याचा भक्कम पाया आहे. माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांची ही दृष्टी वास्तवात उतरते. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या धोरणी नेतृत्वामुळे, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने, तसेच उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या सहकार्याने 300 किलोमीटरपेक्षा मोठ्या मेट्रो जाळ्यासाठी 10,600 संचालन व देखभाल कर्मचारी आणि 20,000 फ्रंटलाईन कर्मचारी इथेच प्रशिक्षित होतील. यामुळे 10 वर्षात प्रशिक्षणावर होणारी 255 कोटींपेक्षा जास्त खर्चाची बचत होईलच, पण देशभरातील इतर मेट्रो प्रकल्पांना प्रशिक्षण देण्याची क्षमता असल्याने महसूलही मिळेल. 70 कोटी रुपये खर्चून बांधलेल्या संस्थेत MMRDA फक्त यंत्र देत नाहीये, तर प्रतिभा घडवत आहे, कुशल कर्मचाऱ्यांची क्षमता वाढवत आहे आणि मेट्रो क्षेत्रातील पुढील पिढीची भक्कम पायाभरणी करत आहे.